प्रेम विवाहानंतर काही महिन्यातच विविध कारणाने विलग झालेल्या पत्नीला कौटुंबिक न्यायालयात समझोता करून स्वतःच्या घरी घेऊन जात पतीने मारपीट करीत क्रूरतापूर्ण वागणूक दिल्याची घटना घडली. या घटनेत पीडित पत्नीच्या तक्रारीवरून स्थानिक दिघोरी मोठी पोलिसांनी पतीविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. ही घटना मागील 8 जुलै 2020 ते 21 डिसेंबर 2023च्या सुमारास तालुक्यातील मानेगाव येथे घडली आहे. या घटनेत पीडित पत्नीच्या तक्रारीवरून स्थानिक मानेगाव येथील राहुल शांताराम जांगळे वय 33 वर्ष नामक पतीविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार मागील 3 वर्षांपूर्वी घटनेतील पीडित पत्नीचे घटनेतील आरोपी पतीसोबत प्रेमविवाह झाले होते. या प्रेमविवाहाअंतर्गत दोन्ही पती पत्नी काही महिन्यांपर्यंत एकत्र राहिले. मात्र काही दिवसातच विविध कारणांवरून पती पत्नीत वाद झाल्याची माहिती देण्यात आली आहे. तथापि या वादाअंतर्गत मागील 3 वर्षापासून पीडित पत्नीने स्थानिक दिघोरी मोठी पोलिसांच्या कौटुंबिक न्यायालयात तक्रार करून पतीपासून वेगळी होऊन स्वतःच्या माहेरी राहत होती. दरम्यान कौटुंबिक न्यायालयात सुनावणीवेळी दोन्ही पती पत्नी एक दुसऱ्यांशी भेटून बोलत होते. त्यानुसार पतीने 12 डिसेंबर रोजी पत्नीला स्वतःच्या घरी बोलावून मारपीट केल्याचा आरोप केला आहे. तर 21 डिसेंबर रोजी पतीने पत्नीला स्वतःच्या घराबाहेर ठेवल्याचा आरोप करण्यात आला आहे. तथापि या घटनेने संतापलेल्या पत्नीने तात्काळ दिघोरी मोठी पोलीस ठाणे गाठीत पतीविरोधात तक्रार दिली. तक्रारीवरून दिघोरी मोठी पोलिसांनी पत्नीसोबत क्रूरतापूर्ण वागणूक व मारपीट केल्याच्या आरोपात पतीविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठीचे ठाणेदार हेमंत पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार घनश्याम कोडापे करीत आहेत.